सुस्वागतम. धन्यवाद. आज या ठिकाणी बापर्डे गावामध्ये कैलासवासी बाबला बांबू खरात व कैलासवासी शामीबाई बाबला खरात यांच्या पुण्यतिथी सोहळ्यात.
निमित्ताने व श्री सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्ताने आम्हा श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ किंजवडे पाडावेवाडी यांना जी इथे भजन करण्याची सुवर्ण संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी स्वतः बुवा योगेश गजानन पाडावे, मुक्काम पोस्ट किंजवडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे आजचे माझे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय विलास राणे बुवा, गाव मुटाट, हळूहळू करतले ते ताट, तर त्यांचे सुद्धा माझ्या श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा, जी आम्हाला साऊंड सिस्टीम लागली आहे ते सन्माननीय मिस्त्री साहेब, त्यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील सन्माननीय विवेक साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे संतोष लाड हे भजन ऐकण्यासाठी ते आले, त्यांचे सुद्धा माझ्या श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे बघा, इथे नामवंत बुवा आले असतील, पखवाज वादक आले असतील, इतर कलाकार आले असतील, तर त्यांचे सुद्धा माझ्या श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. तसेच महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगाचे आराध्य दैवत गणपती गजाननाला वंदन करून, विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, इथली स्थान देवता आणि रंगदेवतेला त्रिवार वंदन करून, माझी ग्रामदेवता श्री स्थानेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. खूप सुंदर अशी बुवानी सादरीकरण केले, पण जे काय बोलले त्याची परतफेडी 100% होतली बुवा. गांगरा निलाच नाहीस ना खंयसून? हा, इल्याबरोबर सांगलास की बॉम्ब खाणार हो. बॉम्ब कोणी खाल्यानं तो दिसता. गांजा डुक्कर तू, गांजा डुक्कर. हा, बाकी चिकनोच दिसतोस रे. आई शपथ, I love you.
ठीक आहे. बुवा बोलले की भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा बुवा. तर 18 ऋषींचे 18 मंत्र, बरोबर? भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे बुवा भजन. हा, ह्या कलियुगात जर तरायचं असेल तर एकमेव साधन म्हणजे हे नामस्मरण बुवा. ज्या कामासाठी आलोय ते प्रथमतः नामस्मरण करूया. मनोरंजन ह्या 100% होतला, कारण बुवा पण त्याच ताकदीचे होत. हळूहळू बघशा धुळोच उडवतले होत. पण ह्याक बरा सांगितलास की बॉम्ब खाणार हो. हा, तुम्ही काय खाता? मावो. हसान खेळान भारी हो बाई बुवा. हा, चिडायचं नाही फक्त. तुम्ही चिडला तर चार पटी मी चिडतलोय. हा, ठीक आहे. प्रथमतः ज्या कामासाठी आलोय ते भगवंताचं नामस्मरण करूया. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. मागे बुवानी नोटेशन सादर केलं, पण थोडक्यात काय बोलले त्याची परतफेड करते बुवा की माका बहु केली होत की राणे बुवांका, बुवा तुका कंटाळले होत, मी नवीन हय म्हणून माका बहु केली होत आज. मोबाईल नंतर बघावं. आणि काय म्हटले की जिथे विषय गंभीर तिथे राणे खंबीर. हो बुवा, आमचा कसा, केला तर वार, नाहीतर डायरेक्ट गोळीबार. केला तर वार, नाहीतर डायरेक्ट गोळीबार. जिस दिन ना हम शुरू करेंगे राडा, जिस दिन हम शुरू करेंगे राडा, तेव्हा पोरी पण म्हणतील, "चला रे, तलवार काढा." बुवा, जास्त भजन रसिक नसला तरी चालत, पण थोडक्यात असला ना, तर दर्दी वया. बरोबर?
आणि इथे बघा, थोडक्यात काय असताना आपण महिला वर्ग, एकदा महिला वर्गासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण ज्याला स्त्री आई म्हणून कळाली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला, ज्याला स्त्री प्रेयसी म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला बुवा, आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. कारण बुवा आपण ज्या स्थानावर बसलोय ती नारदाची गादी, बरोबर? आणि थंय बसान तू सांगतोस की मी बॉम्ब घालणार हो. कारण बुवा आपण ज्या स्थानावर बसलो त्याला महत्व आहे. कारण बायका चप्पल ना पायात 200 रुपयाच्या घालतात, बायका चप्पल पायात 200 रुपयाच्या घालतात, पण सौभाग्यासाठी टिकली चाराण्याची लावतात बुवा. हा, जर साप आपल्या घरावर दिसला तर त्याला आपण मारतो बुवा, आणि तोच जर साप शंकराच्या पिंडीवर दिसला तर त्याला बुवा पुजतात. जर गाडी बिघडली ना, जर गाडी बिघडली तर आपण म्हणतो बंदा. लिहू लिहू काय तर लिहून घे. जर गाडी बिघडली तर आपण म्हणतो की बंदा, आणि जर पोरगी बिघडली तर म्हणतात चालू. घेतो तुला सपवते ते बरोबर. बाकी तसं माका काय जास्त बुवा बोललेच नाही होत. बुवा हे कलियुग आहे. जर या कलियुगात जर तरायचं असेल तर एकमेव म्हणजे नामस्मरण, भजन, कीर्तन, बरोबर ना? तू माझे पाय वडू बघतलस, मी तुझे पाय वडू बघतलोय. माईक मध्ये काय तो बरं झालं वाकडा तिकडं रे, मग तर माका देऊन जा म्हटला, तुझ्याच सारखं असो वाकडो तिकडो. सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कुणाला वाकत नाही. आणि खरा कुटुंबातील माणसं कुणाच्या बापालाही घाबरत नाही, कुणाच्या बापालाही घाबरत नाही बुवा. कारण ह्यो जो आपण आज बारी आहे ना बुवा, ह्या एकट्या दुकट्याचं काम नाही बुवा. हा, दोन बुवांका तुका 10,000, माका 5,000. हा, एकट्याच्या खिशातून द्यायचा म्हणजे तेव्हा केवढा मोठा पुण्य आहे बुवा. हा, काय नाही तुका दिसला, डायरेक्ट बॉम्बार गेलं, काढलं ना दूध संध्याकाळी होत ना म्हशी की आठवण येतं अजून बॉम्बांची. माणूस मग भारी, एकदम भारी. त्या दिवशी आमच्याकडे बारी केल्यानी पण वांगडलं होतं तो जरा मस्त होतं नवीन, ते बारी मस्त झाली बुवा.
कारण बुवा, बोलायला आपल्याला ना 2 वर्ष लागतात, बोलायला शिकायला 2 वर्ष लागतात आणि काय बोलावं याच्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य जावं लागतं बुवा. कारण ह्या कलियुगा, कलीचा जर वर्णन बघितला तर एक हात आपला जिभेवर आहे आणि दुसरा हात आपल्या लिंगावर आहे. जर या दोन गोष्टीवर जर कोणी प्रभुत्व मिळवलं तर तो या कलियुगात तरणार आहे. ह्या कलियुगात चांगला बघवतच नाही, तुझा तर बघवतच नाही माझा, मी काय करतोय त्याचा तुका बघवत नाही चांगला, हिला बरोबरच चांगलं. अरे अमेरिकेत जर लाईट गेली ना, अमेरिकेत जर लाईट गेली तर इन्व्हर्टर लावतात. ऐकान ठेव तुका गावतलं. अमेरिकेत जर लाईट गेली तर इन्व्हर्टर लावतात, जपानमध्ये गेली तर इलेक्ट्रिसिटीमध्ये फोन लावतात, ओ दादा लाईट गेली आहे कधी येणार. चायनात गेली तर तो नाटाची कुटा पुढचा टिंब टिंब आणि तो चालू करतो. आणि आपल्याकडे जर गेली तर बायको घरातून बोंबाटली, हो त्या भाग्याची गेली काय बघा. मग तो बाहेर गेला आणि जर भाग्याची गेली हो गेली मग तिका जरा समाधान वाटलं. हे आपल्याकडे चालला बुवा, हस वायच हस, मिशेत विशेत हसत. कारण बुवा ह्या कलियुगात कोण कोणचा नाही, बायको कुठपर्यंत असतली. जर समजा आम्ही कर्मधर्म योगान मेला तर आमच्या वांगडा काय जातला, बायको कुठपर्यंत रसतली तर बायको खळ्या जागा येतली रडत, पोरगो खंय कितपर्यंत येतलो रडत स्मशानापर्यंत. आणि आपल्या बरोबर जा काय जातला तर आपला कर्म जातला बुवा. आपल्या जीवनात देवान 3 पाना दिल्यानं, किती? 3 पाना. पहिला पान जन्माचा, शेवटचा पान मृत्यूचा, आणि जा मधला आहे ना मधला तात तुझा भरतला खाली ठेवलं ना, हा सगळा नया आहे, नया आहे वो. हा त्या दिवशी बोला गावला ना माका तीग जण होता ना, वेळ पण तेवढं अपुरो होतो. हा जोर जरा जोर, ठीक आहे. नोटेशनला सुरुवात करतोय. आता एवढं बोललंय त्याच्यावर बुवा किती पेटवतो या बघित राहा फक्त. ते लाड इले संतोष लाड, कृपया येवा पुढच्या येवा मामा, नको येवा येवा बापू बोलावता. आणि त्याच्यातच बुवांचं मोठं म्हणजे आंब्याचा धंदो, बरोबर ना बुवा? येताना हानतच तर 2 डझन तर बरे होते, इथं 7 होती. खरोखर तुमच्या धंद्यात देवान आणि वाढ करूची आणि पुढच्या वर्षी माका 2 पेट्या पाठवून देऊची. तर बुवासाठी बघा शिमग्याच्या मध्ये या गाणं इल्ला बुवा नवीन शिमग्यात.
पप्पा चल, पप्पा चल. तो बारको भारी होतो काय तो बारको चिन्मय. तो थंय ना नाचाक सुरुवात केली, सुरुवात झाल्याबरोबर झोपलो. होय, असा नाही. पप्पा चल, पप्पा चल, गावाला जाऊ, शिमग्याचं ढोल पालखी खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल, गावाला जाऊ, शिमग्याचं ढोल पालखी खांद्यावर घेऊ. शिमग्याचं ढोल पालखी खांद्यावर घेऊ. बुवा, एक तुझ्यासाठी गाणं बसवलंय. राण्या चल, राण्या चल, कॅनिंगला जाऊ, कॅनिंगची गंगा खांद्यावर घेऊ. राण्या चल, राण्या चल, कॅनिंगला जाऊ, कॅनिंगची गंगा खांद्यावर घेऊ. कॅनिंगचे आंबे काढायला, राणे बुवा लागला चढायला. कॅनिंगचे आंबे काढायला, ओ बुवा, कॅनिंगचे आंबे काढायला, राणे लागला चढायला. आमच्याबरोबर तिसरं कोणतरी होय वांगडा. हा. कॅनिंगचे आंबे काढायला, राणे लागला चढायला. सोबत आपण प्रज्वलला घेऊ, सोबत आपण प्रज्वलला घेऊ, तिघांनी पैसे वाटून घेऊ. राण्या चल, राण्या चल, कॅनिंगला जाऊ, कॅनिंगची गंगा खांद्यावर घेऊ. राण्या चल, राण्या चल, कॅनिंगला जाऊ, कॅनिंगची गंगा खांद्यावर घेऊ. बुवा, माझ्या जमला तेवढा मी केलोय. आता काय तो पॅटर्न होता, आता तू बघ. हा, नोटेशनला सुरुवात करतो. सा रे ग प नि नि सा. व हंसध्वनी राग म्हटल्यावर चंद्रकांत बुवांची आठवण होते, बरोबर? कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम, त्याचा बाजच वेगळा होता आणि तो तुमच्याकडे आहे 100%. एकदा जोरदार टाळ्या वाजवा राणे बुवा आणि त्यांचे पखवाज वादक दिगंबर घाडी काकांसाठी. आणि खरोखर जर या कलियुगात, म्हणजे जो आता जो पिरियड चाललाय त्याच्यात जर खरोखर चंद्रकांत बुवांची जर आठवण खरोखर विलास राणे बुवा करतात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आपल्याक जमत नाही पण प्रयत्न करते, ऐका. सा रे ग प नि नि सा, सा नि प ग रे, ग प ग रे सा नि प नि रे सा. सा रे ग प नि नि सा, कीटक त गदी गण गदी गण गदी गण सा, ग प ग रे सा नि श्री गणेशाय नमः. सा रे ग प नि नि सा, कीटक त गदी गण गदी गण गदी गण सा, ग प ग रे सा नि श्री गणेशाय नमः. जायच्या थंय आणि राणे बुवा खंय. ठीक आहे, जास्त बोललात ना तुम्ही माणशा, पाडवे बसून गेलो तो जास्त बोलणार होतो. आपलं राणे आपलं मान टाकून होतो, तो मान नाही टाकू, तो बरोबर पेटतलो आता. हा. सा रे ग प नि नि सा, सा नि प ग रे, ग प ग रे सा नि प नि रे सा. श्री सत्यनारायणा वंदन तव चरणा, तव चरणा, श्री सत्यनारायणा वंदन तव चरणा, तव चरणा, श्री सत्यनारायणा तव चरणा, श्री सत्यनारायणा तव चरणा, श्री सत्यनारायणा वंदन तव चरणा, तव चरणा, श्री सत्यनारायणा वंदन तव चरणा, तव चरणा.